कृषी मंत्र्यांचे शेतकऱ्यांसाठी अधिकाऱ्यांना तीन मोठे निर्देश. चला पाहूया पहिली अपडेट. नंदुरबार शंभर वर्ष जुने चिंचेचे झाड कोसळल्यामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी. अवकाळी पावसासह आलेल्या जोरदार वादळामुळे नंदुरबार शहरातील वस्तीमध्ये तब्बल शंभर वर्ष जुने चिंचेचे झाड कोसळले. या घटनेमुळे परिसरात झालेल्या नुकसानाची पाहणी या ठिकाणी केलेली आहे. तर परिसरातील नागरिकांशी संवाद साधून घटनेची माहिती घेतली, मालमत्तेच्या नुकसानीचा आढावा घेतला आणि नागरिकांच्या समस्या समजून घेऊन तात्काळ मदत व पुनर्वसनासाठी संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फणसाचे लागवडीखालील क्षेत्र वाढावे यासाठी सर्वसमावेश आराखडा तयार करा. आज मंत्रालयात फणस संशोधन व विकास केंद्र स्थापन करण्यासंदर्भात अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. फणस पिकांचे उत्पादन आणि लागवडीखालील क्षेत्र वाढवण्यासाठी दापोली कृषी विद्यापीठाने सर्वसमावेश आराखडा तयार करावा. फणसाच्या विविध जातीचे दर्जेदार कलमे विकसित करावे, दर्जेदार रोपवाटिका उभाराव्यात आणि फणस पिकावरील संशोधनावर विशेष भर द्यावा असे निर्देश यावेळी कृषी मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. या ठिकाणी आपण पुढे स्क्रीनवरती पाहू शकता. केळी पिकाच्या क्लस्टर डेव्हलपमेंट कार्यक्रमासाठी शासन सर्वतोपरी सहकार्य करेल. आज मंत्रालयात जळगाव जिल्ह्यासाठी केळी संशोधन व तंत्रज्ञान प्रसार केंद्र आणि केळी विकास महामंडळ स्थापन करण्यासंदर्भात अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. शेतकऱ्यांसाठी डिजिटल शेतीशाळा सारखे नाविन्यपूर्ण उपक्रम प्रभावीपणे राबवावेत. संशोधनातील माहिती थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावी आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी शाश्वत उपाययोजना करण्यात याव्यात असे निर्देश यावेळी कृषी मंत्र्यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी रघु यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.